ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
18 फेब्रुवारी 2025 रोजी पुण्यात एका भव्य संध्याकाळचे साक्षीदार म्हणून प्रसिद्ध उद्योजिका आणि समाजसेवी उषा काकडे यांनी एका खास वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सामाजिक प्रभाव आणि उच्च समाजातील आकर्षण यांचे अखंड मिश्रण करणाऱ्या या महिलेचा सन्मान करण्यासाठी शहरातील उच्चभ्रू आणि बॉलिवूडमधील दिग्गज एका छताखाली जमले. पाहुण्यांच्या यादीत बॉलिवूड आणि फॅशन जगातील सेलिब्रिटींचा समावेश होता. या कार्यक्रमात गौरी खान, कारण जोहर, झीनत अमन, चंकी पांडे, संजय कपूर, माहिप कपूर आणि तनिषा मुखर्जी यांनी उपस्थिती लावली. मनोरंजन, व्यवसाय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संध्याकाळ गप्पा, हास्य आणि अविस्मरणीय क्षणांनी भरली. उषा काकडे यांचा तेजस्वीपणा आणि भव्यतेपलीकडे जाऊन परोपकार, महिला सक्षमीकरण आणि बालकल्याण या क्षेत्रातील प्रभाव केंद्रस्थानी आहेत. सामाजिक कार्याप्रती असलेल्या त्यांच्या अढळ समर्पणासाठी ओळखल्या जाणाऱ्या शिक्षण, आरोग्यसेवा आणि महिला सुरक्षेसाठी पुढाकार घेतला आहे, ज्यामुळे असंख्य जीवनात लक्षणीय फरक पडला आहे. त्यांच्या ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या माध्यमातून त्या सकारात्मक बदल घडवून आणण्यात एक प्रेरक शक्ती राहिल्या आहेत. व्यवसायाच्या जगापासून ते सामाजिक कार्य आणि फॅशनपर्यंत उषा काकडे या शक्ती, कृपा आणि उदारतेचे प्रतीक आहे. त्यांचा वाढदिवस साजरा करणे हे त्यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाचे प्रतिबिंब आहे. आकर्षण पण हेतूने खोलवर रुजलेले पुण्यातील उच्चभ्रू समाजातील बहुमुखी प्रतिभा असलेल्या महिलेचा खास दिवस साजरा केला तेव्हा एक गोष्ट निश्चित होते, उषा काकडे हे केवळ एक नाव नाही, तर एक प्रेरणास्थान आहे.